नमस्कार मित्रांनो, मी यज्ञेश शितप परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी मी गावी आलो आहे गणपती सणासाठी. कोकणामधील महत्त्वाचे दोन सण म्हणजे शिमगा आणि गणपती. पण जास्त करून गणपतीसाठी लोक पूर्ण म्हणजे मुंबई अर्धी खाली, निम्मी मुंबई खाली होते गणपती सणासाठी. तर मी गणपती सणासाठी गावी आलो आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही म्हणजे गणपती सणासाठी गावी याल तेव्हा तुम्ही जेवढं पण दिवस राहाल, म्हणजे 7 दिवस राहाल किंवा 10 दिवस राहाल, 15 दिवस, पण जेवढं पण दिवस राहाल तेवढं तुम्ही पूर्ण एन्जॉय करा. म्हणजे मुंबईची टेन्शन काय असेल तुमची ती आठवत बसू नका. पूर्ण गावच्या वातावरणावरती कॉन्सन्ट्रेट करा आणि पूर्ण गणपती सण एन्जॉय करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमचा अनुभव आम्ही या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, छोटासा प्रयत्न. तर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. भिजायला होते रे खाली. तर आता शेतामध्ये जातोय, जे बांधाच्या कडाला तिकडं फुलं भरपूर आहेत, तिकडची आता काढणार.
ओके. कुठं आहे रे? येते ना? तर आता दुर्वा काढायला जायचं आहे, फुलं काढून झाले आहेत. जेव्हा गणपतीचा सण असतो तेव्हा फुलांवरती बहर कमी होतो, म्हणजे जास्वंदीची फुलं आहेत ती कमी येतात, आणि जेव्हा गणपतीचा सण नसेल तेव्हा जास्वंदीची फुलं जास्त येतात. तर आज युवीला थोडं लवकर उठवलं, कारण व्हिडिओ बनवायचा होता. मग म्हटलं एकट्याला जमणार नाही ते, कारण पाऊस भरपूर पडलेला असतो आणि पाणी वगैरे असतं, त्यामुळे युवी तसा पण क्लासला जाताना लवकर उठतो, पण आज ॲक्च्युली त्याला सुट्टी होती क्लासला, त्यामुळे मग त्याला उठवायला लागलं, नाहीतर आम्ही उठायच्या आधी तो गायब झालेला असतो. तर आता बाटल्यावरती पोहोचलो आहे. इकडे पूर्ण गुरांसाठी चरण्यासाठी गवत आहे आणि जास्त वेळ गुरं राहतात, कारण झाडीमध्ये जास्त वेळ थांबत नाही. तर इकडेच आपल्याला दुर्वा शोधायचा आहे. छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये बांधाच्या कडेला दुर्वा असणार आहे.
मागं नाही उभा राहायला लागलो. तर आता आम्ही पाणी बंद करण्यासाठी चाललो आहे, म्हणजे पंप बंद करण्यासाठी जातो खाली. म्हणजे इकडचा पंप हा खूप दिवसानंतर आज चालू केला आहे कालपासून. तर इकडचा मागचा जो रस्ता आहे बघा, आम्ही साफ करून घेतला काल, कारण इकडून कोण येतच नव्हतं, वर्दळच नव्हते, त्यामुळे पूर्ण रान झालं होतं, गवत सगळीकडे पूर्ण रस्त्यावरती आलं होतं आणि त्यामुळे येऊ जाऊ शकत नव्हतं. तर काल साफ करून घेतला.
जास्त पुढे जाऊ नका. तर हा पंप आहे तो पांडवकालीन विहिरीवरती बांधलेला आहे. म्हणजे आम्ही इकडून पाणी नेलं अगोदर आणि आमची नवीन विहीर दुसऱ्या साईडला आहे. बघा इथून या इथून अशा पायऱ्या आहेत, त्या साफ करायच्या. ॲक्च्युली सगळं रान जमा झालं आहे इकडे, बरेच दिवस चालू नाही केलं त्यामुळे भरपूर रान जातं. हे पुढच्या म्हणजे थोड्या काही दिवसामध्ये गणपतीनंतर साफ करून घेतील हे लोक इकडे. आणि हे बघा इथे खाली या झाडीमध्ये विहीर आहे अशी आयताकृत, आणि या साईडने पायऱ्या आहेत. हे बघा ह्या पायऱ्या आहेत अशा. आणि आता एकदम काटोख म्हणजे भरपूर भरले आहे विहीर, त्यामुळे समजून येत नाही. ऑलमोस्ट आता 1 2 3 7 8 पायऱ्या फक्त दिसतात आहेत. ऑलमोस्ट आता 20-25 पायऱ्या आहेत, बाकी आता विहीर पूर्ण भरले आहे. असं बोलतात की ही विहीर म्हणजे पांडवांनी जेव्हा म्हणजे ते अज्ञातवासामध्ये होते तेव्हा सगळीकडे अशा विहिरी पडत म्हणजे रात्रीचे ते काही ना काही करायचे आणि निघून जायचे रातोरात. असं बोलतात की ही विहीर पण त्या काली बांधलेली आहे, म्हणजे पांडवांनी ती एका रात्रीत पाडून ते लोक लगेच म्हणजे निघून गेले वगैरे असं आहे. म्हणजे असं गावागावामध्ये भरपूर विहिरी आहेत अशा. आता फक्त आम्हाला आता गौरीसाठी फुलं काढायची आहेत भेंडीची, मग ती काढल्यानंतर आम्ही घरी जाऊ.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.